सावकारकीचा वाद, उधारीच्या पैशातून युवकाची भर दिवसा धारदार शस्त्रानं सपासप वार करून हत्या, आरोपी अटकेत. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील मेरा खुर्द येथील चौफुलीवर सावकारकीच्या वादातून भरत विरशीत वय वर्ष पंचवीस राहणार नांद्रा कोळी तालुका बुलढाणा याची धारदार शस्त्रानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना तेवीस जून रोजी दुपारी पावणे तीन वाजेच्या दरम्यान घडली. मृतक भरत विरशीत हा मेरा खुर्द चौफुलीवर काळी पिवळीनं चिखलीवरून आला होता. तेव्हा काही तरुण मेरा खुर्द चौकीवर भरतची वाट पाहत होते. तो गाडीतून उतरताच त्याच्या मानेवर, शरीरावर धारदार कोयत्यानं वार करून त्याला गंभीररित्या जखमी केलं. त्यातच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेऊन आरोपीच्या विरोधात खुनाच्या गुन्ह्यासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड येथील आरोपी ज्ञानेश्वर सुखदेव निकाळजे वय वर्ष पंचवीस यानं गतवर्षी दहा लक्ष रुपये सावकारकीवर घेतले होते. मात्र या पैशाच्या परतफेडीवरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. वादातूनच ज्ञानेश्वर निकाळजे यानं भरतच्या मानेवर धारदार शस्त्रानं वार केला. या हल्ल्यात भरत गंभीर जखमी झाला असून तो घटनास्थळीच मृत झाला. घटनेची माहिती मिळताच अंढेरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार रुपेश शक्करके, बीट जमादार भरत पोफळे पोलीस कर्मचाऱ्यांसह तत्काळ घटनास्थळी पोहोचून आरोपीस ताब्यात घेतलं. सध्या पोलीस आरोपीची कसून चौकशी करत असून पोलीस अधीक्षक निलेश तांबे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी देऊळगाव राजा यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार रुपेश शंकरके या घटनेबाबत अधिक तपास करत आहे. ही हत्या सावकारकीच्या पैशातून झाल्याची प्राथमिक माहिती. विनोद बोरकर, जिल्हा विशेष प्रतिनिधी, बुलढाणा उन्नती लाईव्ह.